नमस्कार, मी doctor Deepak Humane, diamond of medical treasure या चॅनलद्वारे आपणाशी मानवी देहामध्ये निर्माण होणाऱ्या व्याधी आणि त्यांच्या संदर्भात केले जाणारे आयुर्वेदिक उपचार या संदर्भात आपणाशी चर्चा करणार आहे. तर आजच्या या शुभदिनी विजयादशमी आणि दसऱ्याच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आपल्या प्रथम भागाला आज सुरुवात करत आहोत. हिताहितम सुखम दुःखम आयुस्तस्य हिताहितम मानंच तत्र यत्रोक्तम आयुर्वेद सयुच्यते. म्हणजे माणसाचं आयुष्य हित अहित, सुख दुःख यांनी भरलेलं आहे आणि अशा प्रकारे या चारी प्रकारे भरलेल्या आयुष्यामध्ये ज्या प्रकारच्या व्याधींचा प्रादुर्भाव होतो आणि त्या प्रादुर्भावावर ज्या प्रकारची चिकित्सा केली जाते त्याला आयुर्वेदशास्त्र असं म्हटलं जातं. आयुर्वेदशास्त्राचं जे प्रयोजन आहे, स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या स्वस्थपणाचं रक्षण करणं आणि जो रोगी आहे, जो रोगी मनुष्य आहे त्याच्या रोगाचं निवारण करणं आहे. अशा प्रकारचे जे प्रयोजन आहे आयुर्वेदाचं ते आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण ग्रृधसी, ज्याला आपण Sciatica म्हणतो, या संदर्भात माहिती घेणार आहोत. ग्रृधसी हा भाग म्हणजे पाठीच्या खालच्या मागच्या बाजू, म्हणजे नितंबापासून पायाच्या बोटापर्यंत, तळपायाच्या बोटापर्यंत किंवा टाचेपर्यंत जी वेदना होते त्याला Sciatica असं म्हटले जाते. ह्यामध्ये मुख्यत्वे जी कारणं असतात ती म्हणजे सियाटिक नर्ववर होणारा दबाव आणि त्यानंतर होणारी त्याच्यातून सियाटिक नर्व जी जाते त्याच्यावर अतिरिक्त दबाव पडला जातो, त्यामुळे ती वेदना जाणवायला सुरुवात होते. पाठीच्या मणक्यामध्ये अतिरिक्त झालेली हाडांची वाढ यामुळे मज्जातंतू दाबला जातो. तसेच कधी मणक्याला किंवा आसपासच्या टिश्यूला, स्नायूला आलेल्या दुखापतीमुळे Sciatica वेदनाही होऊ शकते. स्पॉन्डिलोसिस अशी ही परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये एक वर्टिब्रा दुसऱ्या वर्टिब्रावर सरकतो आणि मज्जातंतूंच्या मुळावर दाब आणतो आणि त्यामुळे सियाटिक पेन सुरू होतं. अशा प्रकारच्या वेदनेमध्ये माणसाला ज्या प्रकारच्या जी लक्षणं जे दिसतात त्यामध्ये कमरेपासून पायापर्यंत जाणारी तीव्र वेदना आणि ह्या तीव्र वेदनेमध्ये माणसाच्या पायाला म्हणजे नितंबापासून पायापर्यंत बधिरता येते, अशक्तपणा येते, मुंग्या जाणवल्यासारख्या येतात, एका बाजूने मुंग्या येण्यासारखी किंवा जळजळ होण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. अशी लक्षणं या रोगामध्ये दिसून येतात. तर यामध्ये आयुर्वेदामध्ये सायाटिकासाठी चांगले उपचार सांगितलेले आहेत. त्यामध्ये आपण जेव्हा प्रथमतः उपचार करतो तर त्यामध्ये जी उपचार प्रणाली आहे त्यामध्ये शोधनम आणि शमनम अशी प्रकारची चिकित्सा ही आयुर्वेदशास्त्र करतं. तर शमनम चिकित्सा म्हणजे काय आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला आयुर्वेद म्हणजे उपचार केला जातो, ज्याच्यामधून पोटातून औषधं दिली जातात. त्याच्यामध्ये प्रथमतः येतात गुग्गुळ, त्यामध्ये सिंहनाद गुग्गुळ, त्रयोदशांग गुग्गुळ, रासनादी गुग्गुळ, योगराज गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ या गुग्गुळांचा चांगल्या प्रकारे वापर Sciatica वरती केला जातो. त्याचप्रमाणे क्वाथ, क्वाथ म्हणजे काढे, त्याच्यामध्ये दशमूळ क्वाथ, रासनादी एरंड स्नेह क्वाथ जो आहे ह्याचा चांगल्या प्रकारे वापर केला जातो. मग जर आपण शोधन चिकित्सेकडे आलो तर त्याच्यामध्ये पंचकर्म चिकित्सा ही प्रथम मानली जाते. त्याच्यामध्ये कटिबस्ती, एरंड मुलादी बस्ती, पिसिंचल, एरंड स्नेह या प्रकारची आपण त्याच्यामध्ये पंचकर्म करू शकतो. तसेच निर्गुंडी किंवा शिगरू म्हणजे शेवग्याच्या पानांचा स्वेद म्हणजे त्याचा हे दिला जातो. त्याच्यामध्ये जी महत्त्वाची तेलं वापरली जातात त्यामध्ये महानारायण तेल, अश्वगंधादी तेल, रासनादी ऑइल या प्रकारची तेलं ह्यामध्ये वापरली जातात. आणि प्रथम पाहिलं तर Sciatica हा जो व्याधी आहे यामध्ये B12, D आणि मॅग्नेशियम याची कमतरता जाणवते. तर B12साठी दूध, दही, चीज, अंडी, मासे यासारखे पदार्थ आपण त्या स्वीकार हे करायला घ्यायला हवे. तर व्हिटॅमिन डीसाठी सूर्याची किरणं तसेच दुग्धजन्य पदार्थ, मशरूम हे घेणं आवश्यक आहे. आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेसाठी हिरव्या पालेभाज्या, नट्स, बियाणे यांना आपण घेतलं पाहिजे. तसेच योगासनांचा विचार केला तर Sciaticaसाठी योगासनामध्ये बलासन, भुजंगासन ही दोन आसनं फार महत्त्वाची ठरतात, ज्याच्यामुळे पाठीच्या भागाला स्ट्रेच निर्माण होऊन, तणाव निर्माण होऊन तेथील जी वेदना आहे ती दूर होण्यास मदत होते. धन्यवाद.